नमस्कार शेतकरी मंडळी, आज सात ऑगस्ट. सात ऑगस्ट हा दिवस भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस. हा जन्मदिवस भारतभर शाश्वत शेती दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गंगापूर तालुक्यात सुमारे बेचाळीस गावांमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचा प्रमुख समारंभ तालुका कृषी अधिकारी कार्यालय गंगापूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री एकनाथराव जंजाळे उपस्थित होते. यासोबतच कृषीभूषण श्री नानासाहेब गायके, श्री मंगेश गोरे यांच्यासह शेतकरी आणि शाश्वत शेती समिती उपस्थित होती. यावेळी शाश्वत शेतीची व्याख्या सांगताना मान्यवरांनी विशद केलं, निसर्गाशी सुसंगत शेती, पर्यावरणपूरक शेती आणि अर्थव्यवस्थेचा समतोल राखणारी शेती म्हणजेच शाश्वत शेती. या शेती पद्धतीमध्ये मातीची गुणवत्ता टिकवून ठेवण्याची क्षमता असते, पाण्याचा योग्य वापर करण्याची क्षमता असते, जैवविविधतेचे संरक्षण या शेतीमध्ये होते, रासायनिक घटकांचा वापर कमी करण्यावर या शेतीमध्ये भर दिला जातो. या शेतीची प्रमुख तत्त्वे ही मातीचं आरोग्य टिकवणं, पाण्याचा योग्य वापर करणं, कीटकनाशकांचा वापर टाळणं, पिकांची विविधता आणि स्थानिक संसाधनांचा वापर करणं या प्रमुख तत्वांवर या शेतीची कामगिरी केली जाते.
सेंद्रिय शेतीमध्ये जीवामृत आता आता कधी शेतकऱ्यांना माहीत व्हायला लागले. आम्ही जीवामृत एक दोन हजार एक पासून करतोय आणि त्याला जीवामृत टाकतोय. त्यानंतर हिरवळीचे खतं जे म्हणतो आपण, ताक दहीचा लावणं आणि त्याच्यावरती रोटामेटर रोटावेटर मारणं, ते चुरा करणं, जमिनीत मिक्स करणं, त्याच्यामुळे काय होणार, ते जमिनीत सडलं की त्याच्यात ऑर्गॅनिक कार्बन वाढणार. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढणार. सेंद्रिय कर्ब वाढला की जीवाणूंची संख्या वाढणार. मग ते प्रयोग करायला लागलो. मग ते प्रयोग केल्यानंतर जे बाग म्हणत होते की चार पाच वर्षात काढावं लागेल, ती चौदा वर्षापर्यंत टिकवली. आणि जे त्यावेळेस मला वाटतं दोन हजार सात साली पेपरमध्ये, ॲग्रोवन पेपरमध्ये न्यूज पण लागली होती, झोपडीचं घर जे होतं आमचं ते एक बंगल्यात रूपांतर झालं होतं. ते एकमेव फक्त सेंद्रिय शेतीमुळे आणि रासायनिक शेतीमुळे. ती जर शेती आम्ही केली नसती, जे म्हणत होते ना की चार पाच वर्षात जर बाग काढावं लागेल, तोच प्रकार आमच्या इथं ठरला असता. आणि मग नंतर जे डाळिंब बघायला आले शेतकरी, डाळिंब कशामुळे तुम्ही काळ्या जमिनीत एवढे भारी कस काय येत आहे, तर आम्ही जे स्वतःच्या शेतीसाठी आम्ही गांडूळ खताचा प्रकल्प चालू केला होता.
मग त्याच अनुभवातून शेतकऱ्यांना आम्ही सांगायचो की आम्ही असं गांडूळ खत करतोय, जीवामृत करतोय, त्याच पद्धतीने दशपर्णी अर्क करतोय, त्यानंतर हिरवळीचे खतं करून त्याच्यात ते दाबतो, त्याच्यामुळं पांढरी मूळ जास्त ऍक्टिव्ह राहते, नेमॅटोड येत नाही, परत मर रोग येत नाही. हे सांगितल्यानंतर आमचा एक गांडूळ खत हे शेतकरी मागणी करायला लागले. मग जो शेतीसाठी गांडूळ खत तयार करायला लागलो होतो ते शेतकऱ्यांनाही द्यायला लागलो. शेतकऱ्यांना देता देता समजा एक तालुक्यात नाव झालं की यांच्याकडे गांडूळ खत मिळतं, त्यानंतर जिल्ह्यात झालं, चांगली क्वालिटी रिझल्ट खतांची यायला लागले, त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात काम करायला लागलो. आता जे आहे पूर्ण भारतातही काम करतोय आणि एक्सपोर्टचंही काम करतोय. आता इथपर्यंत.
तर मी पारंपरिक शेती वडील करतच होतो, पण मी एक व्यावसायिक आहे, माझं दुकान नाही इथं आरोचं इन्व्हर्टर बॅटरीचं, परंतु मला एक शेतीची आवड आहे पहिल्यापासून. त्यामुळे मी शेतीत सकाळी जाणं, एक तास वेळ देणं आणि आपल्याला नैसर्गिक काय करता येईल, मी एक अनुभवलं की आज आपण रासायनिक, साहेबांनी सांगितलं तसं की रासायनिक करून आपण आपल्या आज शेती नापीक करतोय. म्हणजे आजची परिस्थिती अशी झाली की शेतीमध्ये जर रासायनिक खत टाकलं की ते अपटेकच होत नाही, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बच राहिलं नाही आणि त्याच्यामुळं रासायनिक खत आणखी टाकतो शेतकरी, त्याच्यानंतर तणनाशकचा वापर करतो, पुन्हा ज्या फवारणी करतो आपण तर ते आपण रासायनिक असल्यामुळं फवारणी करणाऱ्याला पण आणि जमिनीला पण रासायनिक झाल्यामुळं सगळ्यांच्या शरीरावर, सगळ्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. ह्या सगळ्याचा विचार करून मी एक डेमो म्हणून मी एक एकरचं ग्रीन हाऊस केलेलं आहे. त्याच्यामध्ये शिमला मिरची, त्याच्यानंतर काकडी, सीड प्लॉट पण घेतो आम्ही. तर ते घेत असताना हे जाणवलं की रासायनिक घेतल्यामुळं त्याचं खराब.
यावेळी जैवविविधता पद्धतीनं शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील वेगवेगळ्या प्रयोगाबद्दल उपस्थित शेतकऱ्यांना माहिती दिली. तसेच सर्वांनी शाश्वत शेतीकडे वळण्याचं आवाहन या निमित्तानं करण्यात आलं. डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी तालुक्यात सुरू असलेल्या विविध उपक्रमांतर्गत नैसर्गिक शेतीचे प्रशिक्षण घेतलेल्या कृषी सखी आणि शेतकरी मित्रांचा यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांनी आणि उपस्थित शेतकऱ्यांनी स्वतः नैसर्गिक शेती करण्याचे मान्य करत या विषयाची शपथ घेतली. हाच खरा शाश्वत दिनाचा गौरव असल्याचं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं.